रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एक अशा प्रश्नावर जो फक्त ऊस उत्पादनाचा नाही तर आपल्या शेतकऱ्यांच्या जगण्याचा प्रश्न आहे. तुळजापूर तालुक्यातील निलेगाव येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी गोकुळ शुगर इंडस्ट्री लिमिटेड विरोधात तीव्र आंदोलनाची भूमिका घेतली आहे. गेल्या अनेक महिन्यापासून ऊस विक्रीचे पैसे थकवण्यात आले असून शेतकऱ्यांनी आता अखेर प्रशासनाकडे न्यायासाठी धाव घेतली आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार एफ आर पी प्रमाणे प्रति टन दोन हजार सातशे पंचावन्न रुपये दराने बिल अदा होणे आवश्यक होते. मात्र गोकुळ शुगर इंडस्ट्रीने ही रक्कम अजूनही दिलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यावर मानसिक आणि आर्थिक तणाव प्रचंड वाढला आहे. काही शेतकरी कर्जबाजारी झाले आहेत, काहींना घरखर्च चालवणे अशक्य झाले आहे आणि सर्वात गंभीर बाब म्हणजे काही कुटुंबामध्ये उपासमारीची वेळ आली आहे. शेतकऱ्यांनी व्यक्त केलेल्या भावना ऐकून मन सुन्न होतं. त्यांचं म्हणणं आहे की जर लवकरच न्याय मिळाला नाही तर आत्महत्यासारख्या टोकाच्या पावलाची शक्यता नाकारता येत नाही. या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी, गोकुळ शुगर इंडस्ट्रीवर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी स्पष्ट मागणी आंदोलक शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. एवढ्यावरच न थांबता जर लवकरच योग्य प्रतिसाद मिळाला नाही तर आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा देखील देण्यात आला. या निवेदनाप्रसंगी उपस्थित असलेले शेतकरी शकील रिसालदार, भगवान जाधव, जिलानी कुरणे, इक्बाल पटेल, वसीम शेख, महबूब कुरणे, हनुमंत मुळे, मुजाहिद पटेल, निजाम शेखदार, हसन कुरेशी, भीमराव कोकणे, बादशाह इनामदार, लक्ष्मण मुळे शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांचा आवाज कुणीतरी ऐकायलाच हवा, नाहीतर शेती आणि शेतकरी या देशाच्या पायाभूत रचना मोडायला वेळ लागणार नाही. आपली प्रतिक्रिया देताना शेतकरी बांधव म्हणाले की,
आम्ही सर्वजण निलेगाव, तालुका तुळजापूर येथील, जिल्हा धाराशिव येथील शेतकरी असून ऊस उत्पादक शेतकरी आहोत. आमचं ऊस गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी गोकुळ कारखाना धोत्री येथे गेलेला आहे. तर अजूनपर्यंत पाच सहा महिने झाले, सात आठ महिने होत आले, तर गोकुळ कारखाने आमचं ऊस बिल दिलेलं नाही. आमचं ऊस बिळा बिल मिळावं यासाठी म्हणून अमरण उपोषणाचा निवेदन आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब सोलापूर जिल्हा यांच्याकडे दिलेलं आहे. येत्या दोन चार दिवसात आमचं बिल जिल्हाधिकारी साहेबांनी गोकुळ कारखाना संपर्क साधून आमचं बिल दोन चार दिवसात आमच्या खात्यावर जमा करायला सांग सांगावे, नाहीतर आम्ही दोन चार दिवसानंतर जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर येथे अमरण उपोषणास बसणार आहोत, अशी आमची विनंती आहे. आमच्या लोकल आमदाराला, खासदाराला आणि इथल्या लोकल आमदाराला, सरकारला उप उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांना सर्वांना निवेदन करतो की बाबा आम्हाला लवकरात लवकर आमचं ऊसाचं बिल मिळवून द्यावं आणि आम्हा आम्हाला न्याय द्यावा, ही आमची एवढीच विनंती आहे. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा, लाईक आणि शेअर करा.
Like, comment, and subscribe.